नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी बीट वापरून आपल्याला पराठा करून दाखवणार आहे, बीटचा पराठा. त्याच्यासाठी मी हे 2 बीट आहेत ना बारीकवाले, ते मिक्सरला असे एकदम बारीक करून घेतलेत. आता आपल्याला फक्त हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आलं, लसूण, धणे आणि जिरं आणि ह्या 3 हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या थोड्या मी तिखट घेतल्या आहे, कारण पिठामध्ये घातलं तर इतका तिखटपणा लागत नाही, त्यामुळे ह्या मी 3 मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपण धने जिरे पावडर पण घेऊ शकतो, पण असं बारीक केल्याने ना ताजं ताजं असं छान अशी पराठ्याला चव येते. त्यामुळे मी असं हे एक एक चमचा जिरं, एक चमचा धणे असं घेतलं आहे आणि आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेते. हे बघा, हे मी प्रथम गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे बघा, मी हे छोटे वाटी चण्याचं पीठ घालून घेते. चण्याच्या पीठने जरा कसं आपल्या भजीसारखी जराशी चव येते. आता आपल्याला ह्यामध्ये हे तीळ घालून घ्यायचे. हे 1 चमचा मी तीळ घेतले, सफेद तीळ घेतले, तुम्ही काळे तीळ पण घेऊ शकता. थोडंसं हिंग घालून घ्यायचं, छान चव येते. आणि जे मी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि धणे ह्याची मी मिक्सरमधून ही पेस्ट करून घेतली आहे, ती पण आपण घालून घेऊया. हे बघा, आपल्याला हा ओवा घालून घ्यायचा आहे, ओवा घालून घेऊया. आता आपल्याला हे बीट घालून घ्यायचं आहे. हे मी 2 बीट आहेत ना ते बारीक करून घेतले, ते घालून घ्यायचे. हे बघा, आपण तर हे असं बीटचं ज्यूस वगैरे पितो. हां, आता मी तर माझ्या ऑपरेशनच्या टायमाला भरपूर वेळा पियाली आहे, 3 महिने ज्यूसवरच होती. पण मुलं हे खायला बघत नाही, त्यामुळे मुलांसाठी आपण हे अशा प्रकारचे पदार्थ करून द्यायचे, त्यामुळे ते बरोबर खाणार. मग असं चांगलं चमचमीत करून दिलं तर. आता मी ह्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेते आणि व्यवस्थित पीठ मीठ वगैरे घालून पीठ व्यवस्थित मळून घेते. बघा, ही कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आपल्याला जेवढं चवीनुसार आपल्याला अंदाज आहे त्यानुसार आपण मीठ घालून घ्यायचं. त्यामध्ये मी हळद वगैरे नाही वापरत, बघा थोडंसं, आणि दही पण नाही वापरत. दही नाही वापरलं आणि 1-2 दिवस पराठे छान राहतात असं आहे, त्यामुळे मी दही वापरत नाही. आता आपण हे पीठ मळून घेऊया. हे बघा, हे आता मी पीठ मळायला घेते. आपल्याला ह्यामध्ये आधी पाणी नाही घालून घ्यायचं आहे, कारण बीट कसं आपण थोडंसं नावाला पाणी घालून वाटून घेतलेलं आहे ना, त्यामुळे हे बीटामध्येच आधी व्यवस्थित असं मळून घ्यायचं.
छान लागतं हे. अशा प्रकारे आपण हे आलं लसूणची पेस्ट करून घातली आहे ना, बघा सुगंध पण अगदी छान येतो. आणि चण्याच्या पिठाने असं आपण चण्याचा पोळा खाल्ल्यासारखं त्याला चव येते. आणि आपल्याला हे असं घट्टच मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मला यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागणार. हे व्यवस्थित आधी असं घट्ट घट्ट असं हे करून मळून घ्यायचं. हे बघा, आता मी हे व्यवस्थित असं थोडंसं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मळून घेते. हे बघा, मस्त असं छान कलर येतो, चवीला पण चांगलं आणि मुलांना खायला पण पौष्टिक. आपण काय ज्यूस पीत राहतो पण मुलं नाही पियायला बघत ना, मग त्यांना हे असं करून द्यायचं. आता हे मी व्यवस्थित असं पीठ मळून घेते. हे बघा, हे पीठ मी कसं असं घट्टच मळून घेणार आहे. हे बघा, फक्त असं काय माहिती आहे, आता असं मळून झालं की थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, असं थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ असं मळून घ्यायचं. आता मी संपूर्ण हे मळून घेते. हे बघा, असं थोडं मळून झालं ना, घट्ट आहे बघा, घट्ट एकदम मळून घेतलं आहे. आता मी हे थोडंसं तेल लावून ह्याला मळून घेणार आहे. हे बघा, तेल लावून पण मळून घ्यायचं. हे बघा, असं आपलं तेल लावून असं छान असं मळून झालं. पण आता हे मी 10-15 मिनटासाठी ठेवते आणि नंतर आपण पराठे करायला घेऊया. असं थोडं झाकण मारून ठेवून द्यायचं आणि मग पराठे करायला घेऊया. हे बघा मंडळी, आता आपण हे पीठ व्यवस्थित परत मळून घेऊया आणि लाटायला घेऊया. आपण अशा तऱ्हेने छोटे छोटे पण पराठे करू शकतो. एकदम मोठे खायला काही काही मुलं कंटाळतात ना, मग छोटे छोटे पण पराठे करून घ्यायचे एकदम असे. मग ते सर्व गोल असले तरी चालतील आणि बहुतेक करून मुलं असं गोलच खायला त्यांना आवडतं. हे बघा, असे छोटे छोटे केले ना चपातीसारखे तरी मुलं आवडीने खाणार. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, तवा छान तापला गेला आहे. आता आपण हे तव्यावर घालून घेतलं आहे. एक बाजू थोडीशी वाटली ना आपण असं जरा पलटी मारून घेऊया. हे बघा, पुन्हा थोडं पलटी मारून घेऊ.
हे बघा, ह्याला आपण आता हे तूप लावून घेऊ. तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा, काही लावू शकता. असं आता ही एक बाजू झाली की आपण आता दुसऱ्या बाजूला तेल लावून घेऊ. थोडा गॅस बारीक करून घेऊ. आणि हे बघा, व्यवस्थित अशी ही आपला बीटचा पराठा भाजला जातो. साईडने असं व्यवस्थित अलगद असं भाजून घ्यायचं. हे बघा, छान असा आपला हा पराठा भाजला गेला आहे. बघा, आता हा त्रिकोणवाला पराठा आपण भाजून घेऊया. अजून एक हा मी तुम्हाला दाखवते. पलटी मारून घेतलं. हे बघा, आता आपण पुन्हा पलटी मारून घेऊया आणि थोडंसं असं तूप लावून घेऊया. पुन्हा पलटी करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशी ही बाजू भाजली जाते. हे बघा, छान असा आपला पराठा भाजला गेला आहे. अशा तऱ्हेने छोटे छोटे पराठे पण खूप छान वाटतात. आता मी हे सर्व भाजून घेते. हे बघा मंडळी, छोटे मोठे हवे तसे आपल्याला बनवायचे होते तशा प्रकारे मी हे पराठे सर्व बनवून घेतले. आपण महिन्यातून एकदा दोनदा तरी हे बीटचे असे पराठे करून मुलांना द्यायचे. आपण जसं काय हे बीटचं ज्यूस पितो त्याप्रमाणे मुलं खायला बघत नाही, त्याप्रमाणे असे हे बीटचे पराठे करून द्यायचे. हे बघा, हे आता माझे हे एवढे पराठे करून झालेले आहेत. हे बघा मंडळी, छान असे आपले बीट वापरून हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा नुसतं खाल्ले तरी चालतात, पण दह्याबरोबर पराठे हे छान लागतात. कधीतरी मुलांना महिन्यामध्ये एकदा दोनदा तुम्ही खायला दिलं तरी चालेल. रोज रोज काही मुलं असे पराठे खायला बघणार नाही, त्यामुळे महिन्यातनं एखाद दुसरा दिवस असे पराठे तुम्ही मुलांना खायला द्या, असे छान लागतात. करून बघा एकदा. हे बघा मंडळी, छान असे आपले बीटरूटचे पराठे तयार झालेले आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.